आज सकाळी बार्शी तालुक्यातील भातंबरी तांडा या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क विभागाने छापा टाकला असता त्या ठिकाणी एकोणीस हजार लिटर गुड मिश्रित रसायन व पाचशे लिटर हातभट्टी दारू असा अ, साठा जप्त करण्यात आले असून या अ, कारवाईत एकूण चार गुन्हे नोंदवण्यात आले असून आठ लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई उपअधीक्षक संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली निरीक्षक नंदकुमार जाधव व दुय्यम निरीक्षक व जवान संवर्गीय कर्मचाऱ्यांनी पार पाडली. राज्य उत्पादन शुल्क विभागाला शासनाकडून आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस करता एकशे सहासष्ट कोटी बत्तीस लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने एकशे एकोणनव्वद कोटी साठ लाखचं महसूल शासन जमा केलेलं आहे. या शासन महसुलाच्या उद्दिष्ट पूर्तता एकशे चौदा टक्के झाली असून याकरिता शा वि- विभागाने वेळोवेळी अवैध दारू, हातभट्टी दारू, धाबे इत्यादींवर कारवाई करण्यामुळे केल्यामुळे अ, विभागाला महसुलाचे उद्दिष्ट गाठणे शक्य झालेले आहे. तसेच या विभागाने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण दोन हजार सदुसष्ट गुन्हे नोंदविले असून त्यात जवळपास सहा कोटी सत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात एकूण सहा पथके नेमण्यात आले असून या व्यतिरिक्त एक भरारी पथक व एक शीघ्र कृती दल नेमण्यात आलेले आहे. यात निरीक्षक, दोन दुय्यम निरीक्षक, सहाय्यक दुय्यम निरीक्षक, जवान व जवानी वाहनचालक असा स्टाफ समाविष्ट असून या पथकांकडून रात्रंदिवस कार्यक्षेत्रात गस्त घालून अवैध दारू, हातभट्टी दारू, धाबे इत्यादीची तपासणी करण्यात येत आहे. तसेच या व्यतिरिक्त मरवडे तालुका मंगळवेढा व वागदरी तालुका अक्कलकोट या ठिकाणी तात्पुरते सीमा तपासणी नाके स्थापन करण्यात आले असून वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे.